आता कैसी जाऊ घरा, आता कैसी जाऊ घरा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, त्या गवळणीचं चित्त त्या परमात्म्याने चोरलं, म्हणून तिची अवस्था अशी झाली, ती भार विसरली. भार प्रपंचाचा खऱ्या अर्थाने प्रत्येकाच्या खांद्यावर काय भार आहे, बरोबर आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, त्या गवळणीने बालरूप परमात्म्याला पाहिल्यापासून त्या गवळणीची स्थिती ही एवढी बदलली, जर त्या गवळणीने दही दूध तूप लोणी विकायचं ठरवलं तर दही घ्या, दूध घ्या, तूप घ्या हे असं म्हणतच नव्हती. मग काय म्हणायची? कारण परमात्म्याला पाहून ती भुलल्या गेली. कोणी एकी भुलली विकिता गोरस घ्या म्हणे हरी, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे. तव तव सती मथुरेच्या गे. गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे, गोविंदू घ्या कोणी दामोदर घ्या गे. त्या गवळणीची स्थिती अशी झाली, विकायला आणलं दही दूध तूप लोणी, पण म्हणू लागल्या काय, गोविंद घ्या दामोदर घ्या. मग एक गवळण त्या गवळणीला हसू लागली, तव तव हसती. मथुरेतल्या गवळणी हसू लागल्या, कुणाला? त्या गवळणीला. मग तिला विचारलं, का गं बाई तुझ्या बुद्धीत बदल झाला का? तू आणलंय दही दूध तूप लोणी विकण्यासाठी आणि म्हणते हरी घ्या, गोविंद घ्या, माधव घ्या, दामोदर घ्या, हे असं काय बोलते? त्यावेळेला तिनं सांगितलं, जेव्हापासून मी त्या बालरूप परमात्म्याला पाहिलं तेव्हापासून माझं चित्त कशातच लागत नाही, मला असंच व्हायला लागलं. मग त्या गवळणीने सांगितलं, एक काम करतो, आता इथं थांबू नको, तुझ्या डोक्यावर हा जो दह्या दुधाचा भार आहे हा घरी ठेवून ये. ती गवळण म्हणाली, मी आत्ता घरी गेले असते, पण प्रश्न असा आहे, माझ्या डोक्यावर दही दूध तूप लोणी आहे, मी दही घ्या दूध घ्या तूप घ्या असं म्हणतच नाही, मी गोविंद घ्या दामोदर घ्या असं म्हणते, म्हणून आतापर्यंत एकही रुपयाचं दही दूध तूप लोणी विकल्या गेलं नाही. म्हणून घरी गेल्यावर मला पहिला प्रश्न विचारतील, वित्त म्हणजे पैसा, भार दह्या दुधाचा. पण मी परमात्म्याला पाहिल्यापासून म्हणजे दह्या दुधाचा भारही विसरले आणि वित्त म्हणजे पैसाही विसरले, भारवित विसरले. आणि मग सांग आता कैशी जाऊ घरा, मी घरी कशी जाऊ? बरं मी गेले असते, पण आता बरेच दिवस झाले मी घरातून बाहेर पडले आणि बालरूप परमात्म्याला पाहिलं, कृष्णाला पाहिलं, तेव्हापासून मी इकडंच थांबलेले. त्यामुळे जर मी आता घरी गेले तर लोक काय म्हणतील? आणि लोक खरंच विचित्र आहे, लोक कसंही वर्तन करा तुम्ही नाव ठेवणार. जगद्गुरु तुकोबारायांचे 26 अभंग आहेत, त्यातला एक अभंग मी तुम्हाला 3च चरण सांगतो. ऐसा हा लौकिक कदा राखवेना पतित पावना देवराया. ऐका, लोकांच्या नादाला लागू नका. एखादा माणूस जर बोलायला लागला तर म्हणते बडबडे, जास्त बडबड करतो. दुसऱ्या दिवशी त्याने ठरवलं मंदिरात गेल्याच्या नंतर एकाही माणसाला बोलायचं नाही. लगेच चर्चा चालू होते, रामभाऊ काल बडबड करीत होता, आज काय लयच मौन धरलं. अरे म्हणे ते फुगीर आहे, गर्विष्ठ आहे. बहु जाता बोलू म्हणते हा वाचाळ, न बोलता म्हणते हा गर्विष्ठ. चला दुसरा दृष्टांत. एक मनुष्य मंदिराकडे दर्शनाला येत असताना असे डोळे उघडे ठेवून चालला. दुसरा म्हणतो काय पाहत चालला. दुसऱ्या दिवशी त्याला वाटतं काल आपण डोळे उघडे ठेवून चाललो म्हणून आपल्याला लोक म्हणले काय पाहत चालला, म्हणून दुसऱ्या दिवशी त्यांना डोळे असून बंद केले आणि आंधळ्या माणसासारखा चालला. पुन्हा त्याच माणसानं सांगितलं, म्हणे का रे आंधळ्यासारखा चालला का? आता कटू आहे पण सत्य प्रमाणे महाराजांचं. एखाद्यानं लग्न केलं की गावात चर्चा, गल्लीत चर्चा सुरू होती चौकामध्ये. रामभाऊ अमक्या अमक्याच्या मुलानं लग्न केलं, लग्न नाही करणार तर काय, तो कोण्या अवस्थेला गेला होता, नाव ठेवणार. बरं याच्या उलट रामभाऊ 27 वर्ष झाले हो, अजून हा टोळासारखा गावातच फिरतो, याचं लग्न झालं नाही. कसं कळत नाही रामभाऊ तुम्हाला? अहो तो माणसातच नाही. आलं का लक्षात? प्रमाण सांगतो आहे का. लग्न करू जाता म्हणती हो माताला, न करता झाला न पुसक. विना प्रमाणाचं तुम्हाला मी बोलणार नाही. मग या अभंगाचं शेवटचं चरण एक आहे, ऐका. ज्याला परमार्थ करायचा ना, गवळणींनी आपल्या जीवनात तेच केलं. ज्याला परमार्थ करायचा, तुका म्हणे तुम्ही ऐका वचन, त्याजून या जन भक्ती करा जन ही त्याजे. म्हणून महाराज म्हणले नावडे जन, पहिला शब्द काय घातला? नावडे जन, नंतर धन, नंतर माता पिता. विठाला. लौकिक बरा नाही म्हणून मी घरी जाण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. बरं घरी गेले असते तर माझ्या घरचे का लय चांगले आहेत का? माझी सासू नसलेलं कुदाण घेईन माझ्यावर. आणि घरच्यांना जर या गोष्टी मी सांगितल्या, मी गेले, मी त्या परमात्म्याला बघितलं, माझं चित्त त्याने चोरलं, ह्या गोष्टी त्यांना पटणार नाहीत. म्हणजे माझ्याशी त्या वाद करतील. पारखी अशी सांगता गोष्टी घरची कुठे खातील, म्हणून मी घरी जात नाही.